मनमाड एस टी स्टँड आगारामध्ये दोन हजार चोवीस सुरक्षितता अभियान उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला. सदर उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मनमाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सरोवर हे लाभले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रशांत पद्मने, यंत्र अभियंता, नाशिक विभाग यांनी भूषवले. सदर कार्यक्रम प्रसंगी स्वागत अध्यक्ष मनमाड आगार व्यवस्थापक विक्रम नागरे यांनी सुरक्षिततेच्या संदर्भात चालक, यांत्रिक कर्मचारी व प्रवाशांची जबाबदारी काय असते याचे महत्त्व पटवून देण्यात आले. अपघातामुळे होणाऱ्या दुष्परिणामांची देखील जाणीव करून देण्यात आली. राप महामंडळाची नाळ शिवचरित्रासोबत कशी जोडली गेली हे उत्तम उदाहरण देऊन साहेबांनी विशद केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी उत्कृष्ट कॅपिटल आणणाऱ्या चालकांचा, जास्त उत्पन्न आणणाऱ्या वाहकांचा आणि उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या यांत्रिक कर्मचाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. मनमाड आगार प्रशासनाच्या वतीने संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. त्याप्रसंगी मोठ्या संख्येने कर्मचारी, प्रवासी बांधव आणि पत्रकार मित्र उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी अझहर शेख, मनमाड.
त्यांनाही त्रास होणार नाही. जसं आपण एक बाजू चालकांची पाहिली, तशी सर्वात महत्त्वाची बाजू जी आहे ती यांत्रिक कर्मचाऱ्यांची यामध्ये येते. प्रत्येक गाडीचं काम करताना गाडीचं काम हे पूर्ण झाल्याशिवाय गाडी मार्गावर देऊ नये, हे सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगणं आहे. कारण गाडी जोपर्यंत व्यवस्थित नसेल तोपर्यंत चालक ती व्यवस्थित चालवू शकणार नाही. त्यामुळे गाडीचा कोणताही रिपोर्ट असेल, गाडीचं काम असेल, गाडी थांबवून ते काम झालं पाहिजे आणि ते काम झाल्यानंतरच गाडी मार्गावर गेली पाहिजे, जेणेकरून आपण आपलं काम पूर्ण करू असा एक मला विश्वास आहे. तसंच आता तुमच्या आगार व्यवस्थापक साहेबांनी सर्वांसमोर एक ग्वाही दिलेली आहे की नक्कीच आम्ही या सुरक्षितता सप्ताहच नाही, पूर्ण वर्षभर किंवा येणाऱ्या प्रत्येक कालावधीत सुरक्षिततेचं पालन करू आणि सुरक्षित सेवा मनमाड आगारातर्फे या सर्व प्रवासी बांधवांना देऊ, असंच मलाही वाटतं. मनमाड आगारच नाही, एस टी महामंडळाच्या प्रत्येक आगारातून आणि प्रत्येक ठिकाणाहून आपल्याला एक मोठं कर्तव्य आपल्यावर आहे की जो प्रवासी बांधव आपण रोज वाहतो त्यांना एक सुरक्षित सेवा देण्याचं काम आपल्यावर आहे आणि यासाठीच आपण हे असे वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो, जेणेकरून सुरक्षिततेचे जे काही महत्त्व आहे ते आपल्याला कळावं आणि आपल्यावर ते कायम कायम बिंबवत राहावं म्हणून या सर्व कार्यक्रम घेतले जातात. तरी तुम्ही सर्व असाल आणि आपण सर्व सुरक्षिततेचं पालन करून सर्व प्रवासी बांधवांना चांगली सेवा देऊ, यात काही शंका नाही. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद साहेब. यानंतर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन या आगाराचे आगार व्यवस्थापक श्री नागरे.